शौर्यगाथा गरिबांची ऐकली होता. सर्वांमध्ये व्यायची जोपासणी शिक्षणाने दिली ग. राजर्षी शाहू महाराजांनी समाजातील असमानता आणि भेदभाव कमी करण्यासाठी महत्त्वाची पाऊल उचलली. त्यांच्या जीवनातील एक प्रसंग म्हणजे शिक्षणाच्या कर्तृत्वाची गाथा. एकदा महाराज एका ग्रामीण भागातील शिक्षणाच्या प्रसारासाठी पाऊल उचलले. त्या गावातील लोक अत्यंत गरीब होते. त्यांच्याकडे शिक्षणाच्या साधनांची कमतरता होती. महाराजांनी तिथे एक शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि स्वतः त्या शाळेचा उद्घाटन सोहळा केला. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्या शाळेचा सर्व खर्च ते आपल्या खिशातून देण्याची ग्वाही केली. या कार्यामुळे त्या गावातील मुलामुलींना शिक्षणाची दारे उघडून दिली. त्यांच्या जीवनात सुधारणा घडवली. शिक्षण क्षेत्राचा आदर्श, महत्त्वाचा आदर्श समोर ठेवला. धन्यवाद.